नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात मावळ परिसर न्यूज. सोमवार दिनांक 17/6/2024 रोजी सकाळी 8च्या सुमारास कान्हे ते जांभूळगावच्या रस्त्यालगत महिंद्रा CIE कंपनीच्या गेटच्या समोर एका महिलेच्या पोटात चाकू खुपसून हत्येचा प्रयत्न करण्यात आला. वारंवार मोबाईल नंबरची मागणी केली असता महिलेने नंबर देण्यास नकार दिला असल्या कारणाने डोक्यात राग धरून लक्ष्मी माता प्रसाद वाल्मिकी या 25 वर्षीय महिलेची चाकूने हत्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदर महिला गंभीर जखमी झाली असून तिच्यावर रुग्णालयात उपचार होत आहेत. सदर घटनेतील आरोपी संतोष मारुती लगली, वय वर्षे 43, राहणार जांभूळ याला वडगाव मावळ पोलिसांनी तत्काळ अटक केली असून त्याच्यावर भादवी कलम 307, 506 अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
दिनांक 17/6/24 रोजी CIE company, India company, Kanephata इथल्या कंपनीच्या कॅन्टीनमध्ये एक महिला आणि तिच्यासोबत आचारी म्हणून संतोष गेले. ती एका ठिकाणी काम करतात. 5-6 दिवसापूर्वी सदर आचारी संतोष याने तिला मोबाईल नंबर मागितला होता, पण तिने मोबाईल नंबर दिला नाही की मी तुला देणार नाही. त्यावेळी त्यांनी तिला धमकी दिली की तू मला नंबर दिला नाही, तुला मारून टाकेल. त्यानंतर काल काल दुपारी सकाळी ती महिला कामावर येत असताना आरोपी हा तिथे ते समोरचं ग्राउंड आहे मोकळं, त्या मैदानात लपून बसला आणि ती महिला ज्यावेळेस समोर आली, तिच्या पाठीमागून जाऊन तिच्या समोर गेला आणि तिच्यातून चाकू काढून तिच्या पोटावर जवळपास चार वार केलेले आहे. सध्या महिला पवना हॉस्पिटलला ॲडमिट आहे, उपचार घेत आहे. तिची परिस्थिती जरा सिरियस आहे. पुढील आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आज आरोपीला कोर्टात हजर केले असता त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. पोलीस तपास करीत आहोत. सदर प्रकरणात महिलेच्या फिर्यादीवरून वडगाव मावळ पोस्टे गुन्हा रजिस्टर नंबर 282/24, भादवी कलम 307, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मावळ परिसर या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.